नमस्कार माझ्या सर्व प्रिय विद्यार्थी मित्रांनो, 24 डिसेंबर 2023 रोजी जी परीक्षा झालेली होती NMMS परीक्षा, आणि त्या परीक्षेचा अंतरिम निकाल जो आहे, अंतिम निकाल जो आहे तो या ठिकाणी लागलेला आहे. तुम्हाला आज 12/4/2024 म्हणजेच 12 एप्रिल 2024 रोजी हा निकाल जाहीर करण्यात आलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकूण जर पाहिलं तर त्या ठिकाणी जे बसलेले विद्यार्थी आहेत त्यापैकी जे सिलेक्ट झालेले विद्यार्थी आहेत, एकूण विद्यार्थ्यांनी 2,66,352 विद्यार्थ्यांनी नोंद केली होती आणि त्यापैकी विद्यार्थी मित्रांनो 11,682 विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी निवड झालेली आहे. आणि तुम्हाला तो निकाल mscepune.in या संकेतस्थळावरती पाहायला मिळेल. नक्कीच त्या संकेतस्थळावरती जाऊन तुम्ही नक्कीच हा निकाल पहा. MSCE Pune त्या ठिकाणी सर्च करा आणि हा निकाल सर्व विद्यार्थ्यांनी पहा. त्याची यादी आपल्यापर्यंत मी एक एक जिल्ह्याची काढत आहे आणि तुम्हाला नक्की तुमचं नाव जर मिळत नसेल तर नक्कीच त्या यादीच्या मार्फत तुम्हाला सांगण्याचा मी प्रयत्न करेल. सगळ्यांना all the best, thank you so much.